भाऊ रेनकोट विकायला आहे, शंभर रुपयाला एक. धंदा करायची पद्धत बघा. खाली हंतरून ठेवला असता तर हे रेनकोट आहे किंवा रेनकोट कसा आहे हे लोकांना कळालंच नसतं आणि लोक त्याच्यापर्यंत आलेच नसते की घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे, की बघायचं आहे का नाही बघायचं आहे. पण त्यांना आयडिया काय केला, एक रेनकोट अंगावरच चढवला आहे ॲक्च्युली, जी की त्याला गरज नाही आहे. पण लोक बघितल्या बघितल्या क्षणी लोक विचार करतात, ओके रेनकोट विकायला आहे आणि ते रेनकोट असं आहे. आता ह्या वारीमध्ये चालत जी सतत राहतात त्या लोकांना ह्याची गरज आहे हे बघून त्यांना बरोबर या ठिकाणी येऊन स्टॉल लावला आहे. लोक इथनं चालत चालल्यात. म्हणजे धंदा करायची पद्धत, धंदा करत असताना लोकांना काय गरज आहे हे ओळखणं म्हणजे धंदा करणं. नुसता रेनकोट जर त्यांना हंतरून ठेवलं असतं तर सगळ्यात पहिला सत्तर टक्के लोकांना हे कळलंच नसतं की हे रेनकोट कसलं आहे. आणि एवढा वेळ लोकांकडं नाही आहे की ते काय हाय कसलं हाय बघू दाखवा की उघडून दाखवा की, गरजच नाही. लोकांनी यायचं डायरेक्ट त्याला घातलेलंच बघायचं, ओके असलं रेनकोट आहे, मग खाली फक्त कलर बघत बसायचं. आता इथनं दिसेल का नाही मला माहीत नाही, हां, हे असे कलर हांतरून ठेवलायचं, कलर बघायचं, शंभर रुपये बडवायचं, रेनकोट घेऊन जायचं. त्याचा वेळ वाचला आणि लोकांना कळलं. हे असत्या ॲडव्हर्टाईज, हे असते लोकांपर्यंत पोहोचणं.